ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
मी मंडईत गेले असताना माझा मोबाईल मंडईत येताना पडला. तो मोबाईल दीड पावणे दोन वर्ष झाले, तेव्हापासून माझ्याकडे नव्हता. तो आता सिटी पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला होता, त्यामुळे पोलीस टीमने माझा मोबाईल शोधून काढल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. माझा मो.
नमस्कार, मी अक्षय बोलतोय, संगम माऊलीचा रहिवासी. माझा मोबाईल अ, चोरीला गेलेला एक महिना झाला. तरी मी इथे कंप्लेंट दिलेली सातारा शहर पोलीस स्टेशनला. त्यांनी व त्यांच्या सर्व टीमने लवकरात लवकर माझा मोबाईल मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
आज रोजी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने त्यातील डी बी पथकाच्या कर्मचारी अधिकारी यांनी एक विशेष मोहीम राबवून सी I R पोर्टलद्वारे व सायबरच्या मदतीने आत्तापर्यंत जे मोबाईल गहाळ झाले होते, चोरीस गेले होते, असे मोबाईल जवळजवळ एक पन्नास मोबाईल आज रोजी ज्या फिर्यादींचे गेले होते त्यांना आज रोजी जवळजवळ आठ लाखाचा मुद्देमाल हा आज रोजी आम्ही परत केलेला आहे. आणि असे जर कुणाचे मोबाईल गहाळ झाले असेल, काय झाले असतील, त्यांनी तात्काळ सातारा शहर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि त्यांचे ते मोबाईल परत देण्याची ती व्यवस्था केली जाईल.